प्रभाग क्रमांक 2 आता घेतोय एक नवी झेप सौर ऊर्जेकडे. आजच्या काळात वाढत्या वीज दरांपासून वाचायचं असेल तर सूर्य हा आहे आपल्या घरचा पॉवर बँक. नगरसेवक वसंत शेठ बोराटे यांच्या संकल्पनेतून 100हून अधिक गृहनिर्माण सोसायट्यांसाठी रूफटॉप सोलर युनिट इन्स्टॉलेशन. प्रभाग क्रमांक 2 मध्ये सौर ऊर्जेचा प्रसार म्हणजे उज्ज्वल भविष्याकडे एक ठोस पाऊल.
नमस्कार, मी आपला लाडका नगरसेवक वसंत बोराटे. मी आपल्या प्रभागासाठी नवीन सोलर बसवण्याचा एक आम्ही संकल्प घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. आपला प्रभाग इको फ्रेंडली बनवण्यासाठी आणि जवळजवळ 100हून अधिक सोसायट्यांना आम्ही हा प्रोजेक्ट आणतोय आणि त्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा ही विनंती. जर आपल्याला कुठलीही माहिती हवी असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करा. आपल्या प्रभागामध्ये स्मार्ट प्रभाग बनवण्यासाठी व इको फ्रेंडली प्रभाग बनवण्यासाठी आपलं योगदान खूप गरजेचं आहे आणि ह्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा. सर्व सोसायटी धारकांना ही विनंती करतो. धन्यवाद.